जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी नगरीच्या प्रलंबित विकास कामांचं पूर्ण ज्ञान वाचलेला महापौर सध्या इचलकरंजीवासियांना हवा आणि खरी वेळ आता आली आहे. जनतेच्या मनातील तानाजी बाळू पवार यांना इचलकरंजी महानगरपालिकेचा पहिला महापौर पदाची श्री तानाजी बाळू पवार यांच्या गळ्यात माळ घालण्याची ही संधी इचलकरंजीवासीय, इचलकरंजीची धुरा सांभाळणारे, नेतृत्व करणारे मान्यवर नेते मंडळी वाया जाऊ देणार नाहीत. नेते मंडळी सुज्ञ आहेत. श्री तानाजीरावांना इचलकरंजीचा कणा आणि कणा माहीत आहे. थोडक्यात सदाशिवराव मुरदुंडे काका यांना इचलकरंजीची रेघ आणि रेघ माहीत होती आणि ते ती कामं पूर्ण करून घेण्याची क्षमता त्यांच्यामध्ये होती आणि तीच कला तसेच गुण, तीच कामाची पद्धत तानाजीरावांच्यामध्ये आहे आणि तेच खरे इचलकरंजी महानगरपालिकेच्या पहिल्या महापौर पदाचे मानकरी आहेत आणि ही माळ नक्कीच त्यांच्या गळ्यात पडणार असं सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर यांचं वक्तव्य खरं ठरणार आहे. यापूर्वी बावीस जानेवारी सव्वीस रोजी त्यांनी सत्यमुख ट्वेंटी फोर या मीडिया चॅनलमध्ये सांगितलं आहे. सत्यमुख परिवारातर्फे श्री तानाजीरावांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या हातून जनतेचे प्रलंबित सर्व कामं पूर्ण होत श्री रामभक्त हनुमानजी त्यांना ताकद देऊन हीच श्री प्रभू हनुमानजी चरणी प्रार्थना आहे. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.